सिडकोने भूसंपादन केलेल्या पंच्याण्णव गावांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आणि प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मांडण्यात आल्या. त्या मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अप्रुव्हल झाल्यानंतर शासन निर्णय आम्हाला अपेक्षित असल्याचे विजय नाहटा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच शिवसेना ही नेहमीच प्रकल्पग्रस्तांच्या मागे उभी राहिलेली आहे. सर्वात अगोदर आम्ही आवाज उठवला आहे, त्यामुळे इतर कुणीही श्रेय घ्यायचे काम करू नये, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय नाहटा यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिलेला आहे. एकापेक्षा जास्त घरे असतील तर ती नियमित केली जातील. प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लावल्याने पंच्याण्णव गावातील लोकांना याचा लाभ होणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत असल्याचे विजय नाहटा यांच्याकडून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगण्यात आले.
Navi Mumbai शहर हे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनी सिडकोला आणि पर्यायाने शासनाला दिल्यामुळे हे शहर या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकलं. दुर्दैवाने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांचं जे दुखणं होतं त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने घेऊन आज त्याच्यावर हे शहर वसलेलं आहे. या लोकांचे जे अनेक विविध प्रश्न आहेत त्याच्यापैकी महत्वाचा प्रश्न त्यांचा असा होता सगळ्यांचा की सा-, आम्हाला आमची घरं जी बांधलेली आहेत ती घरं आहे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून द्या. त्या अनुषंगाने अं, माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना आम्ही सात आठ बैठका घेतल्या. आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे नेते होते त्यावेळी अ, शिवसेना वगैरे एकत्र होती आणि जे प्रकल्पग्रस्तांचे नेते होते दोन्ही मतदारसंघातले त्यांना घेऊन पाच सहा बैठका झाल्यानंतर त्यावेळी जे योग्य वाटलं तशा प्रकारचा शासन निर्णय अ, फेब्रुवारी बावीस मध्ये काढला. त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर बावीस मध्ये त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट केल्या. जेव्हा फेब्रुवारीमध्ये बावीस मध्ये निर्णय केला त्यावेळी नगर विकास मंत्र्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून या शेजारच्या चंदन हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांना बोलवून तो निर्णय जाहीर केला होता आणि इश्यू केला होता.
मात्र तो निर्णय इश्यू केल्यानंतरही मोठ्या प्रमाणावर त्याला जो प्रतिसाद अपेक्षित होता, लोकांनी अर्ज करणं अपेक्षित होतं की आमची घरं रेग्युलराईज करा, तेवढा रिस्पॉन्स आला नाही. आणि त्याचं कारण असं होतं की लोकांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये काही त्रुटी आहे. म्हणून मग शासनाने सगळी निवेदनं, सगळे विनंती अर्ज, सर्व मागण्या एकत्रित केल्या आणि एक नवीन ड्राफ्ट जी आर तयार केलेला आहे. आणि तो जो ड्राफ्ट जी आर आहे त्याच्या अनुषंगाने साधारण एक आठ दिवसापूर्वी आपले खासदार नरेशजी म्हस्के, मी आणि आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत सगळ्या गावातले, आमची एकत्रित बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर वन बाय वन आम्ही चर्चा केली आणि प्रिन्सिपली त्या लोकांनी ते मान्य केलं की करायला पाहिजे. त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की सर, असं असं आपल्या आदेशाने मीटिंग झालेली, अशा अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि त्याच मीटिंगला सिडकोचे लोक हजर होते, त्यांचंही म्हणणं घेण्यात आलं आणि प्रिन्सिपली त्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांनी तत्वतः ओके म्हटलेल्या आहेत. मात्र मंत्री म्हणून, नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर अप्रुव्हल पाहिजे. सरांनी मला असं सांगितलं की मी ताबडतोब करतो म्हणून. आता तुमचा प्रश्न असा असेल की या तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय तुम्ही सीएम कडे सबमिट केल्या. पूर्वीच्या जी आर मध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच्यामध्ये महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त रहिवासी जागेसाठी रेग्युलराईज करण्याचा निर्णय होता, आता कमर्शियलला सुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय झालेला आहे. दुसरं, पूर्वी फक्त प्रकल्पग्रस्तांना हा निर्णय लागू होता, बाकीच्या लोकांनी मागणी केली तर जे नॉन प्रकल्पग्रस्त आहे त्यांना देखील हा निर्णय लागू करण्यात आला. मात्र त्यांना दर जो आहे तो दर प्रकल्पग्रस्ताला जो दर आहे त्याच्या दुप्पट करण्यात आलेला आहे. पूर्वी त्यांनी असं म्हटलं तर आम्ही तुमचं एकच घर रेग्युलराईज करू, पण आम्ही सातत्याने तगादा असा लावला की आम्हाला जेवढी घरं, जेवढी बांधकामं त्यांच्या मालकीची आहेत, वापरात असतील किंवा मोडकळीस आलेली असतील, सगळी तुम्ही रेग्युलराईज करा. तो मुद्दा सुद्धा त्यांना पटलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या सगळ्या घरांचं एकत्रित आम्ही करू. त्यानंतर प्रश्न असा आला की साडेबारा टक्के प्लॉट दिल्यानंतर त्याच्यातलं तुमचं प्लॉट देताना तुमचं जे राहण्याचं घर होतं ते मायनस केलेलं आहे आणि बाकीचा प्लॉट तुम्हाला दिलेला आहे. तर ते जी घरं होती त्या घराचा एफ एस आय जो आहे तो एफ एस आय आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही तो एफ एस आय देतो, परंतु तो एफ एस आय रस्ता अरुंद असल्यामुळं आणि एअरपोर्टमुळं हायराईजवर थोडं रेस्ट्रिक्शन असल्यामुळं तो एफ एस आय कंझ्युमच होणार नाही, देऊन उपयोग होणार नाही प्रकल्पग्रस्तांना. म्हणून आम्ही अशी मागणी केली की त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्हाला टी डी आर द्या, आम्ही पैसे नाही मागितले. त्यांनी सांगितलं ठीक आहे, टी डी आर आम्हाला आम्ही तुम्हाला देतो. हा एक मोठा विजय त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि असे पाच सात मुद्दे जे होते या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता त्यांनी तो ड्राफ्ट तयार करायला घेतलेला आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये होता की पूर्वी ते काय म्हणायचे की तुम्ही जेवढं घर बांधलेलं आहे तेवढंच आम्ही तुम्हाला रेग्युलराईज करून देऊ. आम्ही म्हटलं त्याचा उपयोग नाही, ग्रामीण भागातले सगळे लोक पूर्वीचे आहेत आणि त्यांनी आजूबाजूची जागा सुद्धा वापरामध्ये आहे, कोणाचा गोठा असेल, कोणाचा वरांडा असेल, कोणाचं कंपाऊंड असेल. मग असं त्यांनी सांगितलं की तुमच्या वापरात जेवढी जागा आहे ती सगळी जागा तुम्हाला देण्यात येईल. हा एक मोठा निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्याला लँड अपार्टमेंट असं म्हणतात, शेजार आजूबाजूची जागा. त्याचा एक मोठा फायदा या सगळ्या ग्रामस्थांना होणार आहे. त्याच्यानंतर क्लस्टर जे आहे ते क्लस्टर हे मॅन्डेटरी कंपल्सरी नाही केलेलं. सगळ्या प्रकल्पग्रस्तांना सांगितलं तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करा म्हणून. आणि याच्यामध्ये ताबडतोब गुगल इमेजनी आता त्याचं मोजणी केली जाईल एक महिन्याच्या आत. सिडको आणि कलेक्टर हे त्याचे मला असं वाटतं दोन एक आठवडे गुगलवर वेळ लागत नाही. आणि मग ज्यांचे अर्ज येतील त्या सगळ्यांची फिजिकल तपासणी, फिजिकल मोजणी, त्यांच्या वापरात जी जागा आहे ती जागा त्यांना अतिशय म्हणजे आरपी ज्याला आपण म्हणतो, रिझर्व्ह प्राइस ज्याला म्हणतो, त्याच्या फक्त पंधरा टक्के अडीचशे स्क्वेअर मीटर पर्यंत आणि अडीचशे स्क्वेअर मीटर ते पाचशे स्क्वेअर मीटरला पंचवीस टक्के एवढाच रेट त्यांना लावण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळेच आता सगळ्या अडचणी, सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि सीएमच्या मागे आम्ही सगळे आता सीएम कडे दोन दिवसात जाणार आहोत. सीएमला सांगू की या चार पाच दिवसात निर्णय द्या. आता हे सगळं सांगण्याचं कारण असं की तुम्ही असं म्हणाल की हा निर्णय झाला नाही तर तुम्ही का आम्हाला बोलवलं. तर आमचं आम्हाला वाईट असं वाटतं आहे की आम्ही हे सगळं करतोय, मागच्या पाच सहा वर्षापासून करतोय. म्हणजे बावीसचा जी आर काढण्यापूर्वी दोन वर्ष आम्ही काम करत होतो आणि आता जेव्हा होण्याची वेळ आलेली तेव्हा इतर मंडळी काही काम न करता जुने फोटो टाकून त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचा आमच्या त्याला अपेक्षा आहे, तुम्ही काम केलं तुमचं क्रेडिट घ्या, आम्ही त्याच्यामध्ये कुठं आडवं येत नाही. पण हा जो दुसऱ्याने केलेलं काम हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे तो तुम्हाला माहीत असावा म्हणून स्पेसिफिकली आम्ही तुम्हाला इथं बोलवून हे सांगतोय की आम्ही हे प्रयत्न केले, या प्रयत्नामध्ये शेवटची एक पायरी चढायची राहिली, सीएम साहेबांना भेटलेलो आहे आणि सीएम साहेबांच्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे, झट मंगनी पट शादी, लोकांच्या फायद्याचं करून टाका. याचा फायदा फक्त नव्या मुंबईला नाही, पंच्याण्णव गावं जी आहेत त्या पंच्याण्णव गावांना हा फायदा मिळणार आहे. इतर ठिकाणचे लोक खूप आनंदी झालेले आहेत आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांमध्ये याच्याबद्दल खूप आनंदाचं वातावरण.
Audio Jungle.